समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी एखादी गोष्ट पूर्ण करायची ठरवल्यास ते कोणत्याही प्रकारचा देखावा न करता मूळ गाभाऱ्यापर्यंत जाऊन त्या गोष्टीचा पाठपुरावा करतात. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मंदिर समिती आणि मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केलेला निर्धार होय. समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी काल पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या कार्यालयाला भेट घेत मंदिर समितीच्या त्या टेंडरची परिपूर्ण माहिती देत युवकांवर व गरजू महिलांवर कशा प्रकारे बेरोजगारीचा प्रश्न उद्भवू शकतो याची कल्पना देत मंदिर समितीचं टेंडर रद्द करून कर्मचाऱ्यांना दिलासा द्यावा अशी आग्रही मागणी केली. यावेळी समाजसेवक संजय बाबा ननवरे यांच्या मागणीला ग्रीन सिग्नल देत आमदार समाधान आवताडे यांनी मंदिर समिती येथील एकाही कर्मचाऱ्याला कमी होऊ देणार नाही, स्थानिक युवकांनाच रोजगार मिळेल, शक्यतो टेंडर रद्द करू असे तोंडी आश्वासन दिले आहे. त्यामुळे मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून तरी दिलासा मिळत असल्याचे दिसत आहे. तसेच कट्टर समर्थक आवताडे यांनी ननवरे यांना दिलेला शब्द आवताडे हे कितपत खरे करतात आणि कर्मचाऱ्यांना न्याय देतात का हे देखील पाहणे तितकेच महत्त्वाचे मानले जाते.